हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. Good morning. सकाळची वेळ आहे आणि मी आलेले आहे माझ्या माहेरी. तर माझ्या माहेरी आज आहे भूमिपूजन. माझ्या वडिलांना घर बांधायचं आहे, तर तीच भूमिपूजनाची तयारी चालू आहे. तर घरातून एक एक वस्तू वगैरे आणू राहिले. गुरुजी आले, गुरुजींना आम्हीच येताना घेऊन आलो त्र्यंबकेश्वरवरून. आणि हे बघा, योगिता पण आली आहे, कविता आहे, दीपाली आहे. म्हणजे माझ्या दादांचे दोन्ही लेक जावयांची जोडी आहे आणि दोन्ही मुलांच्या जोड्या आहे. तर माझे आईवडील आहे, मामा आले. तर बघा आता इथे ना पूजेची तयारी सुरू झाली आहे. तर थोडासा व्हिडिओ आहे ना तुम्हाला मागे पुढे दिसेल, कारण आहे ना व्हिडिओ मी दुसऱ्या फोनमध्ये काढला आणि त्याच्यानंतर माझ्या फोनमध्ये घेतला आहे. तर थोडाफार कुठेतरी झाला असेल तर झाला असेल मागे पुढे, मला पण सांगता येणार नाही. पण खूप छान व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अण्णा आणि दीपाली पूजेला बसले. मी आम्ही चौघं बहीण भावंड आहे. सर्वात मोठी मी आहे, दोन नंबरची योगिता आहे, तीन नंबर पूजेला बसलेला अण्णा, त्याचं नाव शुभप्रसाद आहे, पण त्याला आम्ही सर्वजण अण्णा म्हणतो. आणि त्याच्या मागं बसलेला दीपक आहे, तर तो सगळ्या. तर अशा आम्ही चौघं बहीण भाऊ आहेत. तर आता अण्णाची जोडी बसली आहे पूजेला, अण्णा आणि दीपाली. हे माझे तीन भासवंड आहे, ओवी आणि आद्विक अण्णाचे मुलं आहे आणि विहान दीपकचा मुलगा आहे. तर ते ना मध्ये मध्येच पूजेचं करू राहिलेत. आणि माझ्या भाचीला आहे ना खूप देवाचा वेड आहे बरं का. तिला आहे ना असं पूजा अर्चा करायला खूप आवडतं. माझी आई सकाळ संध्याकाळ देवपूजा करते ना, का ती जाते हळदी कुंकू लावते, तिचं चालूच राहते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. योगिता नाशिकला राहते, तर मग तिला पण बोलवलं होतं. आता माझ्या वडिलांना इथं घर बांधायचं आहे, तर जिथं घर बांधायचं आहे ना तिथंच भूमिपूजन चालू आहे. आता तिकडे समोर तुम्हाला दिसते सफेद कलरची, ती माझ्या वडिलांची राईस मिल आहे. इथं ट्रॅक्टर वगैरे उभा आहे आणि इकडच्या बाजूने घर आहे.
मानवी समर्पयामी. एकदा परत पाय सोडा ताटलीत. फलम दक्षिणानर्पयामी. हे फूल गणपती जवळ वहा. सर्वोपचारार्थ मंत्र समर्पयामी. नमस्करोमी. गणपतीवर एक चमचा पाणी सोडा. गणपतीच्या डोक्यावर तीन चमचे पाणी सोडा. ये तावानस्य महिमा तो जायांश पूर्वकाः पादो सविश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं देवी. गं गणपतिर्पाद्यम अर्घ्यं जलं समर्पयामी. हे गणपतीला पाच चमचे पंचामृत वाहा. पूर्वमे सुनृत गंगाद्या सरितस्तथा गच्छन्तु पवित्राणि. पूजा कालसदा पठेत. हात काढून घ्या. उदकात उदकं गृहीत्वा संहारान् प्रोक्षयत. पवित्र पवित्रो वा सर्वावस्थां सदा त्वञ्चधारे मां पवित्रं कुरु चासरं. जमिनीवर ठेवून जा तिकडं. कर्मभूम्याय नमः गंधा समर्पयामी. ताई जमिनीवरच्या फुलावर हळदी कुंकुवा. कर्मभूम्याय नमः गंधाक्षतपुष्पमंगलद्रव्यं समर्पयामी. कर्मभू अधस्तात् अनंताय नमः. नमस्करोमि. हे फूल हातामध्ये ठेवा दादा. सूर्यदेवाचं स्मरण करा. हाताला हात लावा ताई. आदित्यस्य नमस्काराणि कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. कलशा खालच्या गावाजवळ ठेवा. सूर्याच्या पाया पडा. सवित्रो सूर्यनारायणा नमः. गंधा कृपयामी. प्रार्थनापूर्वक पोरांचे नाव घ्या, आई वडिलांचे नाव घ्या. सपत्निकाः सपुतराः सकन्यकाः दासा गुप्ता शर्मा वर्मा यजमानो अहो. घेतले का सगळ्यांचे नाव? पोरांचे घेतले, मंडळीचे घेतलं, आई वडिलांचं घेतलं. म्हणा यजमानो अहम मम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. कर प्रधान पृथ्वी कुर्मनंताय नमः. नमस्करोमि. हस्ते जलमाधाय असा उजवा हात ताट ठेवा. पाया पडा. लक्ष्मी नारायणाभ्यां नमः. उमा महेश्वराभ्यां नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. शची पुरंदराभ्यां नमः. माता पितृजनकमलेभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. नमो देव्यै महादेव्यै शिवाय सत्तन्नमः. नम प्रकृतिभद्राय नियता प्रणता स्वता. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्साक्षात्कारेषु नास्तेषामिमङ्गलम्. येषां हृदयस्तु भगवान् मङ्गलायतनं हरियं. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. आभिप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः.
ये तिकडे कोण कर.
सर्व हे बघ, सगळ्या माणसांच्या कपाळाला गंध लावून द्या या बोटाने.
असं असंच इथून नाही बाप्पा आहे, या बाजूने ये, या पाठीच्या साईडने ये.
चल ताई इकडे या तुम्ही.
मल्ल्या बोटाला
मधल्या नाही येणार.
या या ताईच्या हळदी कुंकू लावा.
इकडे तोंड कर.
चला तुम्ही इकडे वर, तुम्हाला गंध लावला का? सुपारी पडली लीड काढा बरं बाहेर. इकडून जाऊ नका, इथं पोरं सोरा तिकून जा रे पोरं. चल भाऊ इकडे.
टोपी टोपी घे, दे- टोपी द्या त्याला.
बस इकडे बस.
काय वय ग.
कुठून बसवायचे का ते?
गरम
दीपक कुठे गेला?
दीपक
आला ना,
नाही आले पप्पा, तुम्ही जाता का? तर तिला मग ती सांगा तिला पाणी कुठे आहे, तिला पाणी पण द्या.
मी जाते ना.
श्यामी तावत त्वं सुस्थिरो भवो. दोन्ही गुडघे टेकून बसा.
दादा दादा तिथून नको जाऊ.
बाप्पा येतो.
पाय मागे सता गच्छन्तु पवित्राणि. पूजा करता पठेत. हात जोडून नमस्कार करा.
तू मम्मीच्या हाताला हात.
कलशाच्या चार दिशेला, पुढं मागं चार दिशेला. पूर्वे ऋग्वेदम, दक्षिणे यजुर्वेदम, पश्चिमे सामवेदम. टाकला का दोन चमचे पाणी? हे फुल टाका पाण्यामध्ये. हा कलशात आंब्याची राहिली पाहिजे, लवकर राहायला आलं पाहिजे नाही तर मग प्रार्थना करा. प्रारंभी गणनायकासी नमन साष्टांग भावे किजे. शेंदूरे डबरुरी सोंड वरवे दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्त विरे मनोरथ पुरे ते कोणी चिंता हरे गोसा करोमी. इकून अशी जा, तिकून जा.
<laughs>
ठेवा.
पाय पड.
हे नारळ हातामध्ये घ्या मागचं. रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षक भक्ताना भयंकरता ताता भवर्णवाद वैमातृपा सिंधोशान वरदत्नं वरं देहि वांछितं वांछितार्थदो मना अनेन अर्घो दानेन फलदः अस्तु सदा मम. गणपती बाप्पाला ओवाळा. त्यांच्या मंडळीच्या कपाळ लावा, ते त्याच्या कपाळ लावा.
बारक्याला लाव.
हा, आईच्या कपाळ लावा तिकडे लगेच. चला, वडील कुठे गेले तुमचे? त्यांच्या कपाळ लावा.
<laughs> कपाळाना तू
लावलं का? चला, या देवाला सांगा.
लाव. हा,
आम्ही जलैः प्रदक्षिणे कृत्य. हे फूल गणपतीला वाहून द्या. देवता अभिवंदन. आरतीवर हात गरम करा, तोंडाला लावा, लावा तोंडाला. हस्ताभ्यामत्तबंधन. हस्तौ प्रक्षाल्य हातावर पाणी घ्या, ताटलीत सोडा. हस्तौ प्रक्षाल्य हातावर पाणी घ्या, ताटलीत सोडा. पाणी घेऊन सोडून द्या. मंत्र पुष्पांजली. हे हे फूल घ्या तुम्ही हातात, हे ताईंच्या हातात द्या. हे तुम्ही दोघांनी एक एक फुल हातात घ्या. नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च नमो नमो रातेभ्यो रात.
तो त्याचाच आहे.
ठेवा गावावर. चला, अजून दोनदा करा असं. त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः अतो धर्माणि धारयन्न.
बाप्पा करतात ते. लाव तुझे तो बसलाय तो.
त्या ठेवून तिसऱ्यांदा ते कक्षीवंतंजा
दीदीचं केलं पाहिजे दादाला.
हात लाव
गणपतीला वहा.
चप्पल नको घालू.
चप्पल नाही घालायची. हळदी कुंकवाताई. गणेशाय नमः. सकल पूजा परिपूर्णार्थे गंधा सुरपय मंगल रुपयामी प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. या कलशावर फूल वहा. इमं मे वृणशुदेहो मदीया
बाळा, तिथं बस. दादा
हळदी कुंकवा कलशावर मंगलद्रव्याणि समर्पयामि. वरुणाय नमो नमः. नमस्कार करा. नमस्करोमि.
हात नाही लावायचा.
गणपतीला नमस्कार करा. गणपती वरुणाभ्यां नमः. नमः.
ए दीदी, चला इकडं, इकडे या, इकडे या. दादा ये, चला ये ये, इकडे बसा, इकडे बसा. आता दीपक आणि कविता बसले पूजेला. तर नवीन वास्तू आपल्याला बांधायची असली ना का मग नवीन वास्तूची भूमिपूजन करायला लागतं. तर हे गुरुजी आहे ना, हे दोन हजार पंधराला माझ्या इथे पण होते. ज्यावेळेस मी गृहप्रवेश केला होता तर पाच ब्राह्मण होते. तर त्यावेळेस हे ना ह्या गुरुजींना पण आम्ही बोलवलेलं होतं पूजेसाठी. खूप मोठा कार्यक्रम केला होता वास्तुशांती गृहप्रवेशाचा माझ्या राहत्या घराचा. दादा
हळदी कुंकवाच्या कलशाला
त्यांना देवपूजेची माहिती रोज करतात ते.
प्रभेण्णे प्रस्थाने परमिदमदा पद्यमिति च ऋषीणां वै चित्र्यादुजस्नानापदुषावृणामेको मर्ण इव. हा, घेऊन द्या. चला.
क्लेशापासून सोडे, दुःखापासून सोडे, सोडे भवते तो दासा राही लावते नवरारे.
आता फिरव फिरव सगळीकडे.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी संजीवनी जय देव जय त्रिभुवनी भुवनेश्वर निवारे जय दुर्गेंदुगट भारे संसारे मनोहरेण सुवर्ण पात्रादिसंसतेन प्रदीप्तवासा संगत सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी जय देव.
विजून जात ना, आवाज जास्त आवाज जास्त आहे.
कर्पूर गौरम करुणावतारम सं तो कापूर पेटवा त्या लायटरने. कर्पूर गौरम करुणावतारम संसार समुद्र पर्यंतायामे एक रडतपेश श्लोक अभिजित व्रत परमष्टारव्रतस्या वचन गृहे आवीक्षितस्य काम प्रैर्विश्वे देवा सभासती.
धर दाद्या, ए टाकू नको ना खाली, धर.
या तीन सुपरांधळ वाहून द्या. सर्वोपचारार्थे मंत्रपुष्पम समर्पयामी. नमस्कार करा. नमस्करोमी. स्वतःला एक गोल प्रदक्षिणा करा. गतम पापम गतम दुःखम गतम दारिद्र्यमेव च. देवतेंद्रो देवता वरुणो देवता. मंगलारती दीपकं दर्शयामी. आरतीच्या बाजूने ओवाळा दोन फुलं. कलशाला गणपतीला वाहून द्या. पुष्पये हे देवता अभिवंदन. परत पेटवा तो कापूर. सगळ्यांना ते बटन त्याला. तुमचं लाईट तर कोण्या गावाच्या म्हणून भारी दिसतं.
म्हणजे हायटेक गाव आहे.
चला आरती घ्या सगळे. मग हायटेक गाव झालं.
हा मग
घ्या आरतीवर हात शेकवा, तोंडाला लावा ताई तुम्ही. पुढच्यांना पास करून द्या. हस्ताभ्यामात्मबंधन
हा मी धरते, मी धरते, कोणीच नका धरू, पोरं इथं नाहीच राहू राहील.
हस्ताभ्यामात्मबंधनम. हातावर पाणी घ्या थोडस, स्वतः जमिनीवर सोडून द्या. हस्तौ प्रक्षाल्य.
काय करू?
हातावर पाणी घेऊन जमिनीवर सोडा.
घ्या, चला चला.
हे फुलं पाकळ्या तांदूळ प्रत्येकाच्या हातात द्या. यज्ञेन यज्ञमय जंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्या सन्न द्या सगळं वाटू.
देवानी धर्माणी
ते अहनाकं महिमानः सचन्त चित्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः.
संति देवाय. ओम राजाधिराजाय प्रसन्न साईने नमो वयम वैष्णव.
ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो यं वै श्रवणाय कुर्महे. खारतिरिष्वारिव जन्मनुख्याने नियते भेषुर्वाजिनैवारत् प्रतिष्ठं जदजिरञ्जविष्ठं.
ब्राह्मणः भूदेवा करिष्यमानो भूमिपूजन कर्मणा पुण्याः कल्याण वृद्धी स्वस्ति श्री पुण्या कल्याण वृद्धी स्वस्ति श्री पुण्या.
भूदेवाः करिष्यमानो भूमिपूजन कर्मणः पुण्याः कल्याण वृद्धी स्वस्ति श्रीः पुण्याः कल्याणं वृद्धी स्वस्ति श्रीः पुण्याः कल्याणम. राहायला इथे यावं परत वास्तू शांतीला आम्हाला बोलवलं पाहिजे.
हा लवकर लवकरच आपण.
हात जोडा.
जोड हात, हात जोड दादा, दादा हात जोड.
ते आता चालू केलाय मी.
भवे भवे तावते पादयोस्तव जायते तथा पुरुषे विश्वनाथ स्वर्णयत प्रभो नाम संकीर्तनं यस्य सर्व पाप प्रशमनं प्रणामो दुःख
चालू आहे. नको बाळा.
आता कॅमेरा
शमनं.
हे कर.
गुरु महाराज की जय.
बस बस विजू मामा कर.
दीदी नको, दीदी नको.
देते देते.
पृथ्वी कुर्मानंद देवतार्था शक्ती पूजन पूर्वक कर्माहं करिष्ये.
याच्यावर.
गणपती नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ विक्रम कुर्मे देव सर्व कार्य सर्वदा. एक नंबर सुपारी लवा. पृथिव्याय नमः, पृथिवीमा भायामी स्थापयामी. दोन नंबर लवा. कुर्माय नमः, कुर्मा भाया.
पाहुणे असे पाठ करून
मोबाईल मोबाईल भाऊ मोबाईल.
मारा पाच वेळा मारा.
घ्या आता. संध्याकाळ खूप काम करू. पाणी द्यावं दादा.
पाच.
माझ्या बायकांनी
हा, पाच वेळा मारा.
करून टाका.
हा, थोडं उकरा ना. चला पुढची
हा मार दीपक.
हा ना, हे उकरून घे.
हवा मार झाले कर चांगला बाहेर. हा बा, हे दादा, हा पकड
हो हो
वा, म्हणजे पाच खोदून होईल तुमच्या हस्ते सगळं.
कर मोठा. योना पृथिवीन भवान
पाय दीपक ना, पाय दीपक ना, अण्णा ना, दीपक ना त्यांना रे, तू त्यांना तरी खोदला. <laughs> जा भाऊ.
पृथिवीन भवान वृक्षराणि विशिक्षाणः शर्म सप्रथाः.
पडला.
पेढ्याचं बॉक्स उघडून ठेवा.
चटकशील दिदा दादा.
बाळा तिथं वाद चालू आहे ना सोनू.
ठेवलं का? त्याच्यावर हे तुळशीचं पान ठेवा पेढ्यावर. हातावर पाणी घ्या, हातावर पाणी घ्या.
दीदी इकडे, दीदी इकडे, दीदी इकडे
चटकशील इथे चटकशील.
पेढीनं ओले होता बाजूनी पाणी फिरून द्या.
चटकशील थोडा वेळ इकडे. आता तुम्हाला देणार आहे, तुम्ही पाया पडायच्या आधी मग तुम्हाला पाय.
सत्यंतरतेन परिखिंचामी.
हे ब
देवाकडे असं पाच हात करा. चला. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, पाणिबानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे समर्पयामी. परत झाकून ठेवा बाजूला तिकडे. चाल
दीदी सोबत कवा घेतली?
झालं का? चला दादा, तुम्ही पाण्याच्या
दादांचं लक्ष बाईकच आहे टोकरी.
आकार द्यायचा. पाणी
अशी लागत आहे का?
मग आज ती लागली ना
फक्त पाणी सांडवायचं, त्याच्यावर पेढ्याचा नैवेद्य ठेवायचा तीन सुपाऱ्यांच्या समोर.
आज नवीन.
पेढ्याच्या समोर रांगोळी. ठीक आहे. तर फुलाच्या पाकळ्या करून तीन सुपाऱ्यांना वा तिथं. पृथ्वी कुर्मानंताय नमः गंधा समर्पयामी.
जा एक
पृथ्वी कुर्मानंताय नमः नमस्कार.
एक चौ छ पाच
हळदी कुंकुवा पाया पडा, नमस्कार करा.
बघ इकडे, अगरबत्ती तिकडं.
पूर्वक नमस्करोमि. चला पुढची जोडी या बरं.
अगरबत्ती.
गणवर शस्त्रांवर टाका ते त्यांच्या हातात. बरोबर. दोन्ही याला गंध लावा बोटाने. बोटाने गंध लावा. लावा वरच्या साईडला. दोन दोन दाणे तांदूळ वा. हा बस.
राहून दे, राहून दे तसं.
हॅलो,
जाऊ दे, जाऊ दे.
हा असं असं इकडे बघा, इकडे आत्या का बघा. दीदी धर, दीदी धर दादा जवळ.
ए चटकशील ना दादा.
वा इकडे बघा,
झालं का? योना पृथिवीन भवान वृक्षाणः.
इकडे तर अजूनच जास्त करेल
पान घ्या.
मोबाईल टाका टाकवा. चला एक माती वाळू
ते.
तस्य कूर्मो गृहे अविस्तमग्नेः त्वं मदस्मय देवादिब्रवान्मयं च वनस्पतिः.
व्यायाम झाला पाहिजे. आम्हाला जास्त भूमिपूजन करेल. हा,
चार पाच.
आपल्यापेक्षा जास्त करेल. तुम्ही एकच केलं.
पार्श्वे नक्षत्राणि रूपमशनव्यात्तम इष्टान्निखानामुम्मयिखानम.
न तर बाबा शाल चांगली घ्या.
शाल बरे आता कपडे तिकडे काढून ठेवली कामाची शिरी.
काय पन्नाशीच्या पुढे गेलं का आता काही खरं काही ना काही व्याधी लागते.
आता इथे तुम्ही बघितलं मस्तपैकी भूमिपूजन झालं आणि क्लिप थोडीशी मागे पुढे झाली आहेच, कारण दुसऱ्या फोनमधून व्हिडिओ इकडे माझ्या फोनमध्ये घेतला त्यामुळेच. तर आता इथं माझ्या माहेरचं घर म्हणजे माझ्या आईवडिलांचं, माझ्या भावांचं खूप मोठं असं घर उभं राहणार आहे आणि जेव्हा कधी मी माझ्या माहेरी येत जाणार त्यावेळेस तुम्हाला नक्कीच घराचं काम बघायला मिळणार आहे. एक वर्षात ते दीड वर्ष लागणार आहे घर पूर्ण व्हायला. तर सर्व काही प्लॅन काढलेला आहे, इंजिनियर प्लॅन, त्याच्यानंतर आर्किटेक्चर वगैरे सर्व काही झालेलं आहे. आणि आता उद्या लगेच जे सी बी येऊन आणि खड्डे खोदायचं काम सुरू होणार आहे. आजच जे सी बी बोलावला होता, पण काहीतरी कामानिमित्त म्हणजे माझ्या वडिलांना आणि त्यांना पण मिलकडे काही काम आहे, त्याच्यामुळे मग आज जे सी बी कॅन्सल केला आहे, पण उद्यापासून लगेच खड्डे खोदायचं काम सुरू होणार आहे. भूमिपूजन आहे तर कविता, दीपाली, आई सगळेजण लवकर उठले होते आणि आज मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे. तर खरं तर पूजा आहे ना ही सकाळी आठ वाजेची ठेवलेली होती, पण अचानक काही कारणामुळे ना पूजेचा वेळ बदलला आणि दहा साडेदहाच्या पुढे पूजेचा वेळ ठेवला. तर म्हणजे मुहूर्त बघूनच सर्व काही पूजा वगैरे झाली होत चालली होती. सकाळी आठ ते दहाचा वेळ दिला होता आणि दहा ते बाराचा, तर त्याच्यामुळेच मंडप टाकला नाही. आम्हाला वाटलं दहा वाजेपर्यंत सर्व काही पूजा वगैरे होऊन जाणार आहे, मग मंडप नाही टाकला, पण पूजेचा टाईम दहाचा ठेवला, त्याच्यामुळे थोडंसं ऊन लागायला लागलं. तर अण्णा दीपक तेच म्हणत होते का मंडप टाकायलाच लागत होता. आणि बघा छान असं पूजाचा कार्यक्रम छानपैकी झालेला आहे. तर ही क्लिप मागे पुढे झाले ना, त्याच्यामुळे व्हिडिओ मागे पुढं मागे पुढं तुम्हाला बघायला मिळत आहे. तर जरा ऊन पण लागायला लागले, त्याच्यामुळे ना हे माझ्या भासवंडांच्या डोक्यात टोप्या वगैरे घातल्या होत्या का ऊन नको लागायला, नाहीतर मंडपच खरं टाकणार होते. पण मग म्हटलं सकाळी आठचा टाईम होता पूजेचा, दहापर्यंत उन्हाच्या आत पूजा होऊन जाणार होती, म्हणूनच मंडप नाही टाकला. कविता दीपालीनं सकाळी स्वयंपाक वगैरे बनवून ठेवलेला आहे, फक्त पोळ्या बनवायच्या बाकी आणि भजे तळायचे बाकी आहे. बाकीचा दुसरा स्वयंपाक सर्वच काही करून ठेवला होता. आज ना त्या माझ्या मते तीन वाजेपासून उठेल होत्या, कारण सकाळची वेळ असल्यामुळे ना त्या तीन का साडेतीनला म्हणे अक्का आम्ही उठलो आणि तेव्हापासून त्यांचं चाललं होतं स्वयंपाक वगैरे. आम्ही पण येणार होतो, योगिताची जोडी येणार होती. माझ्या भासवंडांची किलबिल बघा किती चालू आहे, अशा शांत म्हणजे राहतीच नाही, तिघं पण सारखेच आहे ना, त्याच्यामुळे असं आहे.
पप्पा पकडाव माझा.
हे कोणी का?
दीदीला देऊ का? हे बाय मम्मीचा बाय.
जा ना तू पण.
मी पण येईन.
काही नाही.
थांब, तू थांब ना उभी असं.
व्हिडिओ काढलाय हा.
आता घरी आलो, म्हणजे हे घर शेजारीचे, हे घर तसंच ठेवायचं आहे. काहीच काही गोडावण वगैरे, काही शेताचे सामान वगैरे, काहीच काही शेतकऱ्याला किंवा धंद्यावाल्या माणसाला आहे ना किती जागा असली तरी ती कमीच पडते. तर हे घर तसंच राहणार आहे आणि आता तिथे नवीन मस्तपैकी बंगला बांधणार आहेत. तर आता आहे ना इथे आईचं पोळ्या बनवायचं काम चालू आहे आणि भजे पण तळायचं काम चालू आहे आणि एकीकडे ना लगेच जेवायला पण बसले. एक वाजलेत, पुन्हा आम्हाला प्रत्येकाला घरी निघून जायचं आहे. तर कविताचा आणि सर्वांनी उपवास धरले होते, जोपर्यंत पूजा होत नाही ना तोपर्यंत काहीच खाल्लेलं नव्हतं, सगळ्यांना उपवास होते. तर छान अशी पूजा झाली आणि मस्त असा कविता दीपालीना आईने पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. सार खूप छान झाला होता, कविताने केला होता सार, एकदम टेस्टी सार झाला होता. आता इथे ना पुरुष मंडळींना जेवायला दिलं आहे. अन्नाचं तर जेवण झालं आणि तो मिलकडं पण गेला, कारण मिल चालू असल्यामुळे ना तो काही पंक्तीला जेवायला थांबला नाही. तर दीपकला पण पुन्हा जायचं आहे बाहेर. दीदी बघा कशी दारामध्येच जेवायला बसले आणि कविता वाढते. आणि हे बघा हा लहान बाळा आहे ना आद्विक, तो कसा तिच्या अंगावरती पडला, तो असा भिंतीला टेकायला गेला, त्याला कळलंच नाही, तो दीदीच्या अंगावरती पडला. मग झाली त्यांची रडागागी सुरू, दीदीने त्याला मारलं, त्याने दीदीला मारलं.
छान छान आदमी, छान आदमी, शान आदमी, शान आदमी.
हा मस्त असा पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. तर पुरणपोळीचा स्वयंपाक आहे ना बाकीचा सकाळी केला होता आणि बाकीचा पूजेनंतर आल्यानंतर आहे ना मग पूजेवरून आल्यानंतर कविताने आणि वाढायचं काम केलं, आईने पोळ्यांचं काम केलं, योगिताने भजे तळले, दीपालीने कपडे धुतले, मी कपडे पिळू लागले दीपालीला आणि वाळत घालू लागले. तर ती म्हणे नको अक्का असू दे माझे, मी सगळं आवरीते धुते कपडे. पण म्हटलं अगं असू दे गं. तर मग त्यांचं आवरलं आणि मी त्यांना आहे ना सारखे आवाज देऊ राहिले का या बाहेर बसायला, बाहेर बसायला या, तुमचं झालं असेल तर. मग आता आहे ना त्या पण येतील बसायला जरा वेळ आणि आम्हाला जायचं आहे. तर सगळेजण असे कसे बसले ना का मस्त वाटतं ना. तर योगिताला त्यांना निघायचं आहे, त्यांना नाशिकला जायचं आहे आणि पुन्हा त्यांना दुसरे काही कामं आहेत. तर मग पुन्हा संध्याकाळचा चहा पाणी झाला आणि आम्ही घरी जायला नाही. आमचे जेवणं झाल्यानंतर दोन चार वेळेस तर मिलमध्ये पण चहा पाठवला, कारण तिकडे शेतकरी वगैरे असतात ना, तर मग तिकडे त्यांना आहे ना सतत चहा वगैरे द्यायला लागतो. गाड्या आल्या ना भातं काढायला वगैरे का मग तिकडे चहा पाठवून द्यायला लागतो, चहा बनवून आणि केटलमध्ये भरून द्यायचा राहतो घरून. माझ्या माहेरी सप्ताह बसेले तर समाप्ती आहे सप्त्याची. तर आता हे पण येणार आहे काय दिंडी येणार आहे, पालखी येणार आहे दर्शनासाठी. तर आईने बाहेर रांगोळी ते काढायला घेतलं आहे. आणि हे बघा इथं आहे ना विहिरीचं खोदकाम चालू आहे. आता घराचं काम सुरू करायचं आहे ना, तर जे घराच्या मध्ये मटेरियल वगैरे टाकायला लागणार आहे ना, तर मग विहीर पण खोदायची आहे, कारण हेच पाणी विहिरीचंच पाणी घरी प्यायला वापरायला वगैरे न्यायचं आहे. आणि इथं शेजारी मोठं धरण पण आहे, समोर बघा तुम्हाला धरण पण दिसलं.
तर हिच्या शेजारी दुसरी विहीर आहे, ती बंद केली आणि ही नव्याने दुसरी खोदली, खोदकाम चालू आहे. तर मग दादा, माझे म मामा, हे भाऊजी, ते सगळेजण विहीर बघायला गेले. आम्हाला म्हणे चला विहीर बघायला, पण मग पालखी येणार होती, तर आई म्हणे तुम्ही थांबा पालखीचं दर्शन घ्यायला, नाही तर कविता, दीपाली आम्ही सगळेच जण विहिरीकडे जाणार होतो, पण मग थांबलो. तर हे बघा विहिरीचं खोदकाम चालू आहे आणि हे विहिरीचं सर्व काही मटेरियल आहे ना, हे घराच्या भरीमध्ये टाकायला नेणार आहेत, भर करायची ना त्याच्यामध्ये भराव करायला. तर आता घरी निघताना मी यांना म्हटलं होतं का मला नर्सरीमध्ये न्या, माझ्या माहेरवरून येताना ना दोन नर्सऱ्या लागतात. मग हे मला नर्सरीमध्ये घेऊन आले, जरा झाडं घेतले. तर आम्हाला घरून निघायला पण माझ्या मते साडेपाच का सहा वाजले होते, पण म्हटलं जाता जाता आहे ना थोडेफार का होईना पण जरा शोचे वगैरे झाडं घेऊया. तर यांनी मला नेलं आहे नर्सरीमध्ये झाडं घ्यायला आणि आता इथून मला लागतील ना तेवढे झाडं घेते, काहीतरी सतरा अठरा झाडं घेतले. म्हणजे एवढे काही झाडं पण नव्हते, गुलाबाचे वगैरे नव्हते, म्हणे पंधरा एक दिवसानं येणार आहेत. तर मग जे मला लागत होते ते ते झाडं घेतले. गुलाबाचे दोन झाडं होते आणि बाकीचे मग सदाफुली वगैरे असे झाडं घेतले. तर बघा मोठी नर्सरी, पण त्याच्यात ना एवढे काही झाडं न असल्यामुळे ना मग मी काही जास्त घेतलेच नाही, थोडेसे शोचे वगैरे घेतले. चला आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.